सावंतवाडी येथील माडखोल या गावात राजरोसपणे सुरू असलेले दारू धंदे या विरोधात वारंवार संबंधितांजवळ तक्रार करूनही याबाबत हेतुपूर्वक डोळेझाक करण्यात आली. या विरोधात बुधवारी काँग्रेस तालुकाध्यक्ष संजू परब यांच्या नेतृत्वाखाली माडखोल गावातील शंभर महिलांनी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांना निवेदन दिले. सावंतवाडी येथील माडखोल या गावात अनधिकृत दारू धंदे झाल्याने गावातील तरुण मंडळी दारूच्या व्यसनाधीन होत चालली आहेत. दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. पुरुष मंडळी कमावलेली सर्व कमाई दारूमध्ये संपवत आहेत आणि याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर, मुलाबाळांच्या शिक्षणावर, आरोग्यावर भयानक होत आहेत. आणि हा दारूधंदा सर्व आजी माजी पोलिसांच्या घरात त्यांच्या आशीर्वादाने दिवसाढवळ्या चालू आहे. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे बीट हवालदार श्री माने यांच्याजवळ सरपंच आणि ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रार केली होती, परंतु या घटनेकडे दुर्लक्ष केले जात होते. त्यामुळे माडखोल देऊळवाडी येथे राजरोसपणे दारूची दुकाने थाटली आहेत. गावातील लोक असे सांगत आहेत की बीट हवालदार श्री माने हे हेतुपूर्वक डोळेझाक करत आहेत. म्हणून बुधवारी काँग्रेस तालुकाध्यक्ष संजू परब यांच्या नेतृत्वाखाली माडखोल गावातील सरपंच अनिता अनिल राऊळ, माडखोल उपसरपंच सुरेश आडेलकर आणि गावातील शंभर महिलांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात येऊन सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांना निवेदन दिले. त्यांच्या प्रमुख मागण्या गावात दारूबंदी करावी व बीट हवालदार श्री माने यांची बदली करावी, तसेच दारूबंदीही केली जाईल, त्यासाठी गावातील लोकांचे सहकार्य मला हवे आहे आणि हवालदार यांचीही बदली करून देऊ असे सुनील धनावडे यांनी सांगितले. यावेळी तालुकाध्यक्ष संजू परब, पंचायत समिती सभापती रवींद्र मडगावकर आदी उपस्थित होते.
आमच्या गावात जे अवैधपणे घरोघरी दारूधंदे चालू आहेत ते पूर्णपणे बंद झाले पाहिजे. यासाठी मी वेळोवेळी पोलीस स्टेशनला आमचे जे बीट बीट हवालदार आहेत त्यांना सांगितलं, अनेक वेळा फोन केले तरी पण कधीच त्यांनी ॲक्शन घेतली नाही किंवा साधी चौकशी काही केली नाही आहे. वेळोवेळी ते खोटं सांगून म्हणजे गावाची आमच्या पूर्णपणे होरफाळ करतायत. त्यांना सांगितलं की तुम्ही येऊन खरोखर धंदे जे चालू आहेत ते बघा, तपासा तरी, तर त्यांनी मला खोटं सांगितलं की तुमच्या पोलीस पाटलाला सांगितलं आहे की खरंच चालू आहे का हे करा. तर मी पोलीस पाटलांना पण बोलावून घेतलं की तुम्हाला काही साहेबांनी तुमच्या सांगितलं आहे, तर काहीच नाही, त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली किंवा साधी येऊन कोणी चौकशीही केली नाही. त्याच्यासाठी आज आम्ही इथे महिला सगळ्यांनी ज्या जे काही आमच्या गावात अवैधपणे दारूधंदे चालू आहेत ते पूर्णपणे बंद झालेच पाहिजे.
नमस्कार. माडखोल आज माडखोल गावच्या महिला आज इथं आज म- दारूबंदी व्हायलाच पाहिजे या आदेशाने इथे आलेल्या आहेत. तेव्हा आज अ, police station police police station Sawantwadi यांनी दखल घ्यावी ही आमची आग्रहाची विनंती आहे.
अवैध दारूधंदा चालू आहे, यासाठी आम्ही ग्रामपंचायत स्तरावरून वेळोवेळी प्रयत्न केलेत की हे अवैध दारू दुकानं आहेत ती बंद करावीत म्हणून. त्याच्यासाठी आम्ही संबंधित बीड हवाल यांच्याशी संब संपर्क साधलेला होता. त्यानंतर एकदा आम्ही पोलीस स्टेशनला पण येऊन गेलो.
पण नुसती फक्त एक कारवाई करतो म्हणून सांगितले, पण ठोस कारवाई झालेली नाही. अगदी दिवसा ढवळ्या दारूधंदा चालू आहे. रोज संध्याकाळी इथे येऊन लोक दारू घेऊन जात आहेत. लोक इथे सांग सांगितलं, कॉन्टॅक्ट केलं तर आम्ही कारवाई करतो कारवाई करतो, पण ठोस काही ॲक्शन होत नाही. त्यामुळे आम्ही ह्या दारूधंद्यापायी आमचे वाड्या वाड्या आहेत ते लोक आमची लहान पोरं ह्यांचा परिणाम होत चाललेला आहे. त्यामुळे आम्ही हा जे अवैध दारू धंदे आहेत ते पूर्णतः बंद करण्याच्या मार्गावर आलेलो आहोत आणि हे ते बंद केल्याशिवाय हे आमचं आंदोलन थांबणार नाही.